जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
महिनाभरापूर्वी नाशिकच्या एम जी रोड परिसरामध्ये राजस्थानी मोबाईल विक्रेत्यांकडून मराठी ग्राहकांना त्रास दिला जात असल्याची घटना समोर आल्यानंतर या ठिकाणी मोबाईलचे बनावट पार्ट्स विकले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दरम्यान गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देत एम जी रोड परिसरामध्ये कारवाई मोहीम राबवली आहे. या ठिकाणी आयफोन कंपनीचे डुप्लिकेट ॲक्सेसरीज विक्री करण्यात येत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी शनिवारी दुपारी एम जी रोड परिसरात छापा टाकला. यावेळी रुपाराम चौधरी, बाबूलाल चौधरी, दिलीप बिश्नोई, कमलेश कुमार चौधरी यांच्या दुकानामध्ये कोणतेही स्वामित्व हक्कांचा कायदेशीर अधिकार नसताना उत्पादनाचे बनावटीकरण आणि साठेबाजी करून नफा मिळवण्याच्या उद्देशाने विक्री करत असल्याचं समोर आलं. यावेळी पोलिसांनी जवळपास तीन लाख शहाऐंशी हजार पाचशे तीस रुपयांचा बनावट मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सरकारवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, D N A Nashik news, Nashik.